हो न हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा, खेल में हम हो न हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा, फूलों के दिन भूलोगे हम, हरदम तुम्हारे रहेंगे सदा. खेल में हम हो न हो, गर्दिश में तारे रहेंगे. जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ. जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ, इसके सिवा जाना कहाँ. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, मनुष्य काही कशा प्रवृत्तीचे असतात, लगेच म्हणतात की माझ्या जागी जर तुम्ही असता तर. पण देवाने प्रत्येकालाच स्वतंत्र अशी प्रत्येकाची प्रत्येकालाच जागा दिलेली आहे, त्यामुळं दुसऱ्याच्या जागेवर आपण जाऊ शकत नाही. ज्याची त्याला जागा देवाने नेमून दिलेली आहे आणि त्याच्या दृष्टीनं ती जागा योग्यच अशी असते. प्रत्येक व्यक्तीला एक विशिष्ट असं स्थान दिलेलं असतं आणि ते त्याच्यासाठीच असतं, ते दुसऱ्यासाठी नसतं. ज्याचं स्थान त्यानंच ते बजावायचं असतं. नाहीतर पहा, आपण पाहतो लगेच माणसं म्हणतात मी म्हणून ते सहन केलं, माझ्या जागी तुम्ही असता तर, किंवा माझ्या जागी तुम्ही कोणी असता तर ते सहन केलं नसतं. सहज अगदी बोलून जातात. जागी वगैरे काय प्रश्न नाही, कारण प्रत्येकजण हा सहनच करत असतो. प्रत्येकजण हा काय करत असतो, सहन करत असतो. प्रत्येकजण आपापलं स्थान बजावतच असतं. मग प्रत्येकाला सुखदुःख हे प्रत्येकाची वेगवेगळे असतात, सगळ्यांची सारखी कशी असतील ना. प्रत्येकाचं दुःख आणि प्रत्येकाचं सुख हे सारखंच असतं असं मुळीच नाही ना. प्रत्येकाला वेगवेगळे विचार असतात, वेगवेगळ्या भावना असतात, प्रत्येकाचा मेंदू वेगळा असतो, प्रत्येकाची विचारशक्ती वेगळी असते. मग त्याच्या जागी आपण राहून काहीच उपयोग नसतो ना. आपली जागा ही आपणच काय करायची असते, ती ठामपणे आपण आपल्या जागेवर उभं राहायचं असतं. दोष द्या देत राहायचा नसतो कधीच.
जे स्थान मिळालेलं आहे ना तिथंच थांबून, तिथंच उभं राहून आपण आपलं जग हे जिंकायचं असतं. सतत उठसूट कोणाला म्हणायचं नसतं की मी म्हणून सहन केलं, माझ्या जागी असते तर मग कळलं असतं तुम्हाला काय झालं असतं ते. असं काही नसतं ना. पहा ना, प्रत्येक मनुष्य आहे, ते व्यक्ती तेवढ्या प्रकृती असतात ना. हाताची बोटे तर कुठे सारखी असतात का? नाही ना. काही बोट लहान असतं, काही मोठं असतं आणि पाच प्रकारची बोटं असल्यामुळे तर ती एकत्रित येतात ना. नाही तर सगळीच बोटं जर एकसारखी असती तर ती एकत्र आली नसती ना. पाच बोटं जी आहेत ती लहान मोठी आहेत म्हणून ती एकत्र येतात पटकन. सगळीच बोटं सारखी असती तर एकत्र आली नसती. तर तशा पद्धतीनं मनुष्य जो आहे ना, व्यक्ती तेवढ्या प्रकृती ह्या असतातच समाजात, हे आपण धरून चालायचं. नाहीतर काय होतं म्हणजे प्रत्येकाच्या वाट्याला असतंच ना, सुख असतं, दुःख असतं, दुःखापाठोपाठ सुख असतं, विचार असतो, बरंच काही असतं प्रत्येकाला. मग आपल्याला त्रास होत आहे म्हणून दोष दुसऱ्याला द्यायचा नसतो ना. दुसरी व्यक्ती जर काही सांगत असेल, समजावत असेल तर त्याचा राग व्यक्त करायचा नसतो ना, किंवा मग तो दोष आपण दुसऱ्याला द्यायचा नसतो, दुसऱ्याकडे आपण हात करायचं नसतं. कारण आपली चुकी आहे ते आपणच सहन केलं पाहिजे ना. जेव्हा आपण चुकतो तेव्हा चुकीचं जे काही प्रायश्चित्त असतं ना ते आपण स्वतःहूनच घ्यायचं असतं. आपल्याला प्रायश्चित्त होत आहे किंवा त्रास होत आहे म्हणून दुसऱ्याला दोष द्यायचा नसतो. कारण ज्याचं त्याचं माप हे ठरलेलं असतं आणि ज्याचं त्याचं संचितसुद्धा ठरलेलं असतं, त्याला ते भोगावंच लागतं ना. मग कितीही काही होऊ दे, मग राजा असू दे किंवा रंक असू दे, प्रत्येकाला ते सहन करावं लागतंच. आणि सहन केल्याशिवाय कोणीही या जगातून तरू शकत नाही. मग आपली जागा दुसऱ्याला का द्यायची? आपलं स्थान हे आपण नेहमी उच्च असंच समजायचं. आपल्या स्थानावर दुसऱ्याला कोणाला उभं करायचं मुळीच नाही. आपलं स्थान, माझं स्थान श्रेष्ठ आहे आणि त्याच जागी मी असेल. माझ्या जागेवर मी दुसरं कोणाला ठेवणार नाही. काही लोकांना सवय असते, दुःख आलं की लगेच म्हणतात, पहा सुख आलं की मी मोठा, मी श्रीमंत, मान मिळाला की मी मोठा, मग सुख वाटत फिरतात. पण जेव्हा त्रास होतो, दुःख होतं, वेदना होतं, तेव्हा माणूस पटकन म्हणतो की माझ्या जागी जर असता तर मग कळालं असतं. असं काही नसतं ना. कारण प्रत्येकजण प्रत्येकालाच माहीत असतं. प्रत्येकजण जर असं म्हणत बसला माझ्या जागी असता तर, एवढी जागा छान दिलेली आहे, मग आपल्या जागेवर दुसरं कोणाला का आणायचं? आपली जागा आपणच ते स्वीकारायचे ना. हे बोलसुद्धा कधी तोंडातून मुळीच काढायचे नाहीत. जसं आपल्याला आयुष्य लाभलं, जसं आपल्याला परिसर लाभला, जशी आपल्याला माणसं लाभली, जशी आपल्याला नाती लाभली, जशी वेळ, जशी परिस्थिती, जसं वातावरण लाभलं, त्याच पद्धतीनं आपण घडत असतो.
मग आपण घडताना चांगले घडतो, कधी वाईट घडतो, किंवा एखादं काही कधी तर वाईट काम होतं, मग वाईट कामाला आपण दोष दुसऱ्याला देतो, माझ्या जागी असता तर, असं आपण पटकन बोलतो. पण जेव्हा चांगलं घडत असतं तेव्हा असं म्हणत नाही आहे, माझ्या जागी असता तर तुम्हाला सुख ते भोगायला मिळालं असतं, असं मुळीच कोणी म्हणत नाही ना. पण राग आला, दुःख झालं, द्वेष निर्माण झाला की माणूस लगेच बोलतो माझ्या जागी असता तर. आपली जागा ही आपणच ठेवायची असते सुरक्षित, कारण आपली जागा नेहमीच ही अनमोल असते. ती ईश्वरानं दिलेली एक भेट असते आणि ईश्वरानं दिलेली भेट आपण अशी दुसरी कोणाला देऊ शकत नाही ना, कारण ती भेट एक मौल्यवान असते. आयुष्यभरासाठी ईश्वरानं आपणाला ती भेट दिलेली असते. त्यामुळे आपली जागा कधीच दुसऱ्याला द्यायची नसते. आपल्या जागेवर आपणच ठाम राहायचं असतं. हां, आपला हात आपण दुसऱ्याला देऊ शकतो मदतीसाठी पुढे, पण आपली जागा कोणाला द्यायची नसते कधीच, कारण आपली जागा नेहमी उच्च स्थानच असते जागेचं. ती जागा कशी आपण वापरायची याच्यावर अवलंबून असतं ना. आपली जागा श्रेष्ठ आहे का कनिष्ठ आहे हे आपण ठरवायचं असतं आणि आपण तसं वागायचं असतं. तर मग आपली जागा ही उच्च होत असते. मग असे म्हणण्याची आपणाला वेळच येत नाही. माझ्या जागेवर असता तर मग कळलं असतं, किंवा मी म्हणून ते सहन केलं, दुसरं कोणी सहन केलं नसतं. असं नसताना प्रत्येकालाच असतं, ते सहन करावं लागतंच. आणि सहन केल्यामुळंच ती झळाळी येते, उजाळी येत असते आणि आपलं व्यक्तिमत्व हे काय होत असतं, लखलखत असतं. त्याच्यामुळं आपण आपलं स्थान नेहमी हे उच्च ठेवायचं आणि ते उच्च अधिक कसं करता येईल या दृष्टिकोनातून तो प्रयत्न करायचा असतो. जर कोणी बोलला, जर कोणी रागवलं, जर कोणी काही म्हटलं तर लगेच त्याला असं प्रत्युत्तर कधीच नाही द्यायचं. माझ्या जागेवर येऊन पहा, मग तुम्हाला कळेल. कारण ती जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला सुद्धा सहन करावं लागतंच ना. ती व्यक्ती म्हणत नाही ना असं माझ्या जागेवर असता तर. म्हणजे पन्नास टक्के लोकांना ही सवयच असती, माझ्या जागेवर असताना तर तुम्हाला कळालं असतं. असं काही मुळीच नसतं. ज्याची त्याची जागा ही योग्यच असते आणि ती योग्यच ठेवायची असते. आणि ती जागा कशी ठेवायची ही आपल्या हातात असते. आपली जागा कशी ठेवायची हे आपल्या सर्वस्वी आपल्या हातात असतं. मग आपली जागा अशी कोणालाही देऊन टाकायची का? नाही ना. तर ती आपली जागा अजून आपण स्वच्छ साफसुथरी करायची आहे. जागेला त्या उंच ठिकाणी नेऊन ठेवायचं आहे. आणि मग आपलं व्यक्तिमत्वसुद्धा मग अधिकच तेवढं खुलत असतं. जेव्हा व्यक्तिमत्व खुलतं तेव्हा पाहणारी व्यक्तीसुद्धा त्या व्यक्तीकडं पाहून स्मितहास्यच करत असते. कारण जेव्हा आपण एखादं चांगली घटना बघ बघतो ना तेव्हा आपणाला पण आनंद होतोच ना. आणि वाईट घटना बघितली की आपणाला वाईट वाटतं ना. मग तशाच पद्धतीनं आपण आपलं व्यक्तिमत्व खुलवायचं असतं, फुलवायचं असतं, आपलं व्यक्तिमत्वाला झळाळी आणायची असते आणि मग पाहणाऱ्यांनासुद्धा हेवा वाटेल अशा पद्धतीनं आपण आपलं वर्तनसुद्धा ठेवायचं असतं. म्हणजे पाहणाऱ्यांनासुद्धा काय वाटतं वाटतं ती व्यक्तीसुद्धा मनातून मग आनंदून जाते. आणि एखादी वाईट व्यक्ती बघितली की आपण लगेच बोलतो ना, अरे काही व्यक्ती कसली. पण तेच जर व्यक्तिमत्व चांगलं असेल तर आपण लगेच म्हणतो ना, हां व्यक्ती खूप चांगली आहे, असं पटकन आपण बोलतो. म्हणजे आपण आपलं व्यक्तिमत्व हे आपण स्वतः घडवायचं असतं. माझ्या जागेवर येऊन पहा मग कळेल वगैरे किंवा बसा असं म्हणून चालत नाही आहे. ज्याचे त्याचे भोग असतात हे ज्याचे त्यानेच भोगायचे असतात, कारण प्रत्येकालाच हे भोग असतात. कोणाला कमी असतात, कोणाला जादा असतात, पण ते असतात. आणि जो तो भोगूनच परत वरती आलेला असतो ना, मग त्याच्यामुळं आपण आपली जागा नेहमी चोख अशी ठेवायची आहे, साफ अशी ठेवायची आहे. म्हणजे निश्चितच आपल्या जागेलासुद्धा एक प्रकारे झळाळी येत. आजी सोनियाचा दिन, वर्षे अमृताचा गण, आजही सोनियाचा दिन. नेहमीच आपला दिवस हा सोन्याचा करायचा आहे आणि त्यामुळे साहजिकच काय होणार आहे, आपलं स्थानसुद्धा सोन्यासारखंच अगदी झळाळणार आहे आणि स्थान आपलं नेहमी पवित्रच राहणार आहे. आणि या दृष्टीनं आपण नेहमीच काळजी घ्यायची असते. म्हणजे आपल्याकडे कोणीही बोट करत नाही, त्यामुळं आपण आपलं स्थान नेहमी अबाधित ठेवायचं आहे, उच्च ठेवायचं आहे. कोणी जरी काही बोललं तर आपण आपल्या स्थानाला ढळू द्यायचं नाही आहे. म्हणजेच आपली जागाही नेहमी आपल्यासाठीच ठेवायची असते, ती दुसरी कोणाला मुळीच द्यायची नसते. कारण जो तो आपल्या जागी योग्य असतो आणि त्याच्यामुळं ती योग्यता कशी मिळवायची अधिक ह्या या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करायचा असतो आणि याच्यातच आपण सफल व्हायचं असतं. त्यामुळे दुःख खंत व्यक्त न करता आपण आपलं स्थान हे काय करायचं आहे, नेहमीच मोठं करायचं आहे, यशस्वी व्हायचं आहे आपणच. आणि मग यशस्वी झाल्यानंतर काय होत असतं, मग ते स्थान अधिकच आपलं झळाळून निघतं. कसे वाटले विचार अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा. धन्यवाद.